बंधाऱ्यात बुडून 4 वर्ष मुलीचा दुर्दैवी मृत्यू. SANGLI जिल्ह्यातील डफळापूर येथे बंधाऱ्यात बुडून 4 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. 2 दिवसानंतर मुलीचा मृतदेह शोधण्यात यश आले, मात्र या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. जत तालुक्यातील डफळापूर येथील 3 किलोमीटर अंतरावरील डांगे वस्ती नजीक शेतमजुराची मुलगी रेणुका शिवदास ढोबळे वय वर्ष 4 ही अचानक गायब झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आणि ही घटना गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. गेली 2 दिवस रात्र मुलीच्या शोधासाठी पोलीस फोर्स, श्वान पथक आणि पाणबुडी शोधाशोध करत होते. अखेर काल संध्याकाळी 7:30च्या सुमारास पथकाला यश आलं. बंधाऱ्यातील पाण्यात रेणुकाचा मृतदेह सापडला आणि या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. ढोबळी कुटुंब गेली अनेक वर्ष येथे शेतमजुरी करत गावापासून 3 किलोमीटर अंतरावर डांगे वस्ती नजीक राहत आहे. शिवदास ढोबळी यांना 3 मुली आहेत. गुरुवारी दुपारी 12च्या दरम्यान आई वडील गवत काढण्यासाठी शेजारच्या शेतात गेले होते. सोबत रेणुका ही पण गेली होती. गवत काढून झाल्यानंतर मुलगी गायब झाली. शोधाशोध केली परंतु मुलगी सापडली नाही. त्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.